शिंदे गटातील शिवसेनेचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या तिकीट कापून यांच्या जागी बाबुरावजी कोहळीकरांना हिंगोली लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. यांची चर्चा जिल्ह्याभरात होत आहे. महायुतीतील शिंदे गटातील शिवसेनेचे हिंगोली लोकसभेचे उमेदवार बाबुरावजी कोहळीकरांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हिंगोली दौऱ्यावर आले होते. हिंगोली शहरातील गांधी चौक येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा झाली. त्यानंतर जोरदार शक्तिप्रदर्शन करून शिवसेनेचे उमेदवार बाबुरावजी कोहळीकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यामध्ये मोठ्या संख्येने महायुतीतील सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
कालच सायंकाळी पाच वाजल्याच्या दरम्यान माझी उमेदवारी महायुतीकडून निश्चित झाली आणि मला माहीत सुद्धा नव्हतं की म्हणजे मी लोकसभेचा उमेदवार होईल आणि अचानक उमेदवारी जाहीर झाल्यामुळं आम्ही सर्वजणांनी आज शेवटचा दिवस फॉर्म भरून नुकताच बाहेर निघालेलो आहोत. आणि उमेदवार खरं तर कोण कोण आहे कोण कोण नाही सध्या तरी मला काही माहीत नाही, किती उमेदवार आहेत किती विड्रॉल करतात, त्याच्यामुळं आजच काही सांगता येणार नाही. परंतु हिंगोली loksabha मतदारसंघ आम्हाला काही असा नवीन नाही, म्हणजे दोन हजार दोन पासून आम्ही लोकसभेच्या उमेदवारासोबत प्रचार करीत असतो, त्यावेळेस अकरा तालुक्यामध्ये फिरत असतो. त्याच्यामुळं मला तरी आणि ज्या काम करणाऱ्या माणसाला loksabha काय जिल्हा परिषद काय ग्रामपंचायत काय असं मला तर काही वेगळं काहीच वाटत नाही. परंतु loksabha ही खूप मोठा विषय आहे, थोडासा समजायला सुद्धा वेळ लागेल.
यांचं तिकीट कट करून उमेदवारी तुम्हाला देण्यात आली, यामध्ये खासदार साहेबांची काही नाराजी आहे?
नाही नाही, कालच तुम्ही खासदार साहेबांनी इथं हिंगोलीत येऊन मला गुच्छ देऊन त्यांची बाईट सुद्धा आपण मीडियाच्या मार्फत बघितली असेल की त्यांनी आमचे बालपणाचे मित्र आहेत, क्लासमेट आहोत आणि त्यांना दिलं काय आणि मला दिलं काय, काही मला तरी असं काही वेगळं वाटत नाही.
लोक होते, त्याबद्दल आपण दोन शब्द काय बोलू?
उमेदवारीची एवढ्यासाठी मला तरी वाटते अशी मिळाली. मी
कारण हा ऐतिहासिक झालेलं आहे झाले की आपलं
लागले फॉर्म घेऊन, परंतु त्यांना यवतमाळला फॉर्म भरायला जायला वेळ कमी पडू लागला म्हणून त्या चौकातून उतरून ताबडतोब निघून गेले. आणि मागच्या वेळेस ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला मी विधानसभेची खूप मोठ्या प्रमाणात तयारी केली होती आणि त्यावेळेस मी मातोश्रीवर धडधड रडलो, म्हणजे ज्यावेळेस मला पाच वाजता शेवटच्या बी फॉर्म दुसऱ्याला दिला तर त्याच वेळेस तिथं एकनाथ शिंदे साहेब सुद्धा होते. की त्यांना असं समजलं की खूप माझ्यावर अन्याय झाला आणि अन्यायाची पावती म्हणून त्यांनी ती ते तेव्हाची आठवण ठेवूनच ही मला अनपेक्षित, माझ्या डोक्यात सुद्धा नव्हतं, मला loksabha लढवायची सुद्धा नव्हती. हेमंत भाऊला थोडस थांबा म्हणले, यांच्यावर अन्याय झालेला आहे दोन हजार एकोणीसला आणि म्हणूनच मला उमेदवारी कालची बहाल झालेली आहे.
काल हिंगोली.